मित्रांनो, लाईट 11 ते 7 आहे आणि आपला इथं बघा चालू आहे भरणं, दिसत नसेल, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो नंतर. हे बघा, वस्ती भरपूर दूर आहे इथून, इकडं गाव आहे, लाईट दिसते ते. आणि ठीक आहे, रेन पाईप चालू करून दिलेले आहेत. इकडचे शेवटचे 3 रेन पाईप चांगले चालले आहेत आणि पलीकडचे 2 जरा कमी झाले, तिकडे प्रेशर जादा टाकते मला वाटते पुढं. आपण काय करू, नंतर एक साईड बंद करून एक साईड चालू ठेवू, व्यवस्थित भरणं होईल. मला वाटते सगळे झोपलेले असणार आहेत, पण एखादा मित्रमंडळ जागा असणार आहे असं माझा अंदाज. ढाकणे साहेब नमस्कार, नितीन गाडे नमस्कार. चला, जागे आहेत मित्रमंडळ अजून का झोपले होते काय माहीत. भरणीचं काम चालू आहे. कांदा आणि आंबा लावलाय आपण, बॅक कॅमेऱ्यात दाखवतो एक मिनिट. आता तसे तर काय आता झोप नाही रात्रभर. आपल्या रेन पाईप चालू करून दिले, कारण हे ना आंब्यातच पडलं पाहिजे ना, आंब्याच्या काय म्हणतो आपण त्याला, बेडवर. हे बघा, आंबा कट झालेला आहे, आत्ता 2 दिवसापूर्वी कट केला आहे. आणि दिसतंय का का ही लाईन जास्त ओली होती बघा इकडची कडेची. हे शेवटचं प्रेशर इकडे येते. आता 5 मिनटं झाले चालू केलेलं. आणि ह्या वावराची लांबी 450 फूट, थोडी नाही आहे. आणि 450 फूट असल्यामुळं 5-8चा पंप आहे बोरचा, किती स्पीड तरी ते काही क्लिअर होत नाही. विकास दादा नमस्कार, घनश्याम दादा नमस्कार, राम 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 राम. चला, मित्रमंडळ भरपूर आले आणि लाईव्ह घेण्याचं कारण जे मला वाटतं आता बरेचसे लोक भरणीवर असतील, कोणी कांद्याचं भरणं असेल, कोणाचं कपाशी असेल, कोणाचं काही असेल, है ना. आमच्याकडं तर बाळूदादा नमस्कार. आता आमच्याकडं लाईट तर 11 वाजता रात्रीची असते. लाईटने झटका मारला आणि मग मी घरून निघालो. इथे यायला 5 मिनटं गेले, 5-10 मिनटं. पाईप वगैरे ठीकठाक केले, वाडावडी गोळा झाली होती ना वाऱ्याने. चला, रिक्वेस्ट पाठवा, आपण बोलू शकतो याच्यावर स्क्रीनवर. हाय काका, मुली कशा आहेत? मुली छान आहेत ताई, मुली छान आहेत. मुली घरी आता अभ्यास करत होत्या, मी याच टायमाला आता झोपल्या असतील. आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यात, पण अभ्यास भरपूर दिलेला असतो शाळेतून, तर आपल्याला बी भेटायचा पहिला, आहे की नाही? कोणी आहे का कोणी? अरे बापरे, काही बंद झालं. कसे आहेत? चला, भरपूर मित्रमंडळ आले बरं का लाईव्हला, धन्यवाद. रात्री 11:30 वाजता एवढं मित्रमंडळ. आणि रात्री आहे भरण्याचा टाईम आहे. भरणं तुमच्याकडे काय म्हणतात भरण्याला? आता नगरमध्ये तर भरण्याला आपलं जे पाणी देतो आपण पिकाला त्याला भरणं म्हणतो किंवा दारं म्हणतो. तुमच्या भागात काय म्हणतात मला माहीत नाही. पण रात्रीची 11ची लाईट आहे. <clears throat> सोलरला अर्ज करून मला वाटतं जवळजवळ सोलर तर काय आपल्याला अजून आलेलं नाही. आता किती वेटिंग करावं लागते माहीत नाही, पुढच्या वर्षी येतं का काय. दारे दारे बाळूदादा नक्की दारे. आमचे तर दारे म्हणतात, बारे बारे म्हणतात. आणि <laughs> नगरी भाषा जरा खाली काय पाईप आहे का काय? चला, पाणी द्यायला म्हणतात, पाणी भरायला म्हणतात, दोन चार शब्द आहेत. चला मित्रांनो, भरपूर टाईम झाला आहे. कोणाला यायचं आहे का लाईव्हला? रिक्वेस्ट पाठवा, एक्सेप्ट करून घेऊ आपण, चर्चा करू. मला वाटतं आहे ना, आहे का कोणी? थांबा सर बोला. अमन दादा नमस्कार, नमस्कार. नामदेव दादा नमस्कार. काय आलं ते मध्ये मकरच कलर आला बा वेगळा, काय आले मागे. चला मित्रांनो, आता मला वाटते रात्री पूर्ण रात्र जागावं लागणार आहे, पर्याय नाही इथं. भरणं आहे पण आता आंब्याला जवळजवळ 2 तास पाणी सोडावं लागणार आहे, कारण ते ठिबकसारखं चाललेलं आहे. आणि त्याच्यानंतर कांदे येतं, कांदे भरल्यानंतर मग घर. पाणी शोध मेळावा कधी आहे सुरू? पाणी शोध मेळावा थोडा होते ना, भरपूर पाणी भूगर्भामध्ये लोड आहे सध्या. मला असं वाटतं याच्यावर तर तो शोध होणारच नाही आहे, आहे की नाही? जे आपल्याला शोधायचं आहे, आपण जे एवढ्या ड्रॉप एरियात किंवा ड्राय असताना आपण शोधलं आहे आणि ते याच्यात नॉर्मलच आहे, याच्यात चान्सच नाही बोरचं ड्राय जाण्याचा, आहे की नाही? 90 मारून रात्रीचा ताण नको देऊ. अरे आता हे आता इथं काय बोलू ह्या माणसाला बरं? असे आता काही लोक असतात बरं का. अरे दादा, जर माझं काय बोलू तुला आता, माझ्याकडे शब्द नाहीत बा. मित्रांनो, आहे का काय तुमच्याकडे शब्द? मित्रमंडळ, अमन दादा एक आलंय बघा, त्याला एकदा तुमच्या भाषेत सांगता का कोणी समजून? मी माझी माझी भाषा खराब नाही करणार, माझ्याकडे लँग्वेज सगळे आहेत बरं का. ते सगळे चांगले लोक आहे आपल्या चॅनलला आहेत 4-5 वर्षापासून, आणि मी माझं तोंड खराब नाही करणार. तर पुढं कमेंट आली तर मग मी माझ्या भाषेत तुला सेपरेट उत्तर देईल बरं का मित्रा, घाबरू नको. तुझी जर पुन्हा कमेंट दिसली ना तर तुझा कार्यक्रम नक्कीच, <laughs> टेन्शन घेऊ नको. महाराष्ट्रात सगळ्याला माहिती आहे, प्रत्येक गाव ना गाव मी फिरतो, प्रत्येक गाव ना गाव, प्रत्येक जिल्ह्याचं तुझ्यापर्यंत पोहोचायला मला वेळ लागणार नाही आहे, कारण तुझ्यासारखे नासके लोकं असतात जे समाजामध्ये घाण पसरवतात.
माझे जे लोक आहेत ना सबस्क्रायबर, जे जेन्युइन सबस्क्रायबर आहेत माझे, ते काय तुझ्यासारखे बावळट नाहीत रे मित्रा. खूप चांगले, उच्च शिक्षित आणि विचारी लोक आहेत. मी 5 वर्ष झाले यूट्यूबवर काम करतो किंवा यूट्यूबवर चॅनल आहे माझं. माझ्या तोंडून एकही ब्रक कोणाला वाईट शब्द गेला नाही, जाणारही नाही. आणि मी कोणाची एखादी कमेंट खराब आली म्हणून माझं तोंड खराबही करत नाही. पण जरा मला असं वाटतं जरा व्यवस्थित राहा, आहे की नाही? नाहीतर काय होईल माहिती आहे का, मला बोलायला लावू नको. अजून कोण, अजून कोण? पूजाताई म्हणतायत तुम्हाला पहिल्यासारखं झालं आहे, त्या दोन मुली तुमच्याच आहेत का? हो पूजाताई, हो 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 नक्की. पण तुम्ही याचे आहेत का गारगावच्या? काका, वाघाची भीती नाही वाटत का रात्री? आमच्याकडे खूप आहे वाघ जुन्नरमध्ये. तुमच्या भागात आहेत, आमच्या भागात बी आहे, पण थोडं डोंगराळ भाग असल्यामुळे रात्री त्या डोंगरामध्येच असतात. आता आल्यानंतर त्याला काही इलाज नसतो हो. वाघ जर आला तर त्याला इलाजच नाही, आपण काय करणार आहे? तिथे एक फावडा असते खोरं, त्या खोऱ्याने काय होईल ते बघू. ते खोरं बी कोणत्या साईडला फेकले मला माहीत नाही. चला, असं काही होणार नाही. तुमचे सगळ्याचे आशीर्वाद असतात सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं. गणेश दादा जय हिंद सर, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. शेळके दादा म्हणतात हाय. संजय दादा म्हणतायत मस्त. राम राम साहेब. शेळके साहेब, तुम्ही कुठले आहे? मायाताई म्हणतात आम्ही आहोत अहिल्यानगर, श्रीगोंदा तालुका आणि कोळगावजवळ आमची एक वाडी आहे छोटीशी, त्या वाडीचं आहे. संदीप दादा म्हणतात वाघाला कुठं वाघाची भीती वाटते का? भीती वाटायचं नाही, शेवटी तो प्राणी आहे, त्याच्या जंगलामध्ये आपण शिरलेलो आहे. आपल्याला मला लहानपण आठवतं माझं. आता जे आम्ही शेती करतो ना, आम्ही इथं फक्त पाऊसकाळ्यातलं पीक घ्यायचो, त्याच्यानंतर 8 महिने येत नव्हतो ह्या ह्या क्षेत्रामध्ये. पण मी मिलिटरीत गेल्यानंतर परिस्थिती गरिबीची हलाखीची होती आणि मिलिटरीत गेलो, 2 वर्षानंतर बोरवेल घेतला आणि या बोरवेलला भरपूर पाणी लागलं, म्हणजे 12 महिने पाणी असते. त्याच्यानंतर हे बागायत झालं, तिथून पुढं हळूहळू इकडे येणं जाणं आणि मग 12 महिन्याचं पीक सुरू झालं. पूजाताई म्हणतात श्रीगोंदा तालुका आहे, श्रीगोंदा. अभिजित दादा म्हणतायत तुमच्याकडे बिबट्याचे वावर आहे का? आमच्याकडे सध्या खूप प्रमाण वाढले आहे. आमच्याकडे आहे एक बिबट्या, CCTVमध्ये दोनदा तीनदा पाहिला आहे आमच्या घाट क्षेत्रामध्ये किंवा डोंगर भागामध्ये, पण इकडं अजून खाली तसं जाणवलं नाही आहे, वस्तीला आलेलं नाही कोणाच्या. मायाताई म्हणतात मी संगमनेरची आहे. ओके ओके मायाताई, धन्यवाद धन्यवाद. संगमनेर मग अहिल्यानगरचंच आहे संगमनेर, काही दूर नाही तर. अहो ह्या रितिका तुम्हाला बोलायचं कशा? <laughs> रितिका नाही त्या, कोणती महिला असं वेड्यासारखं बोलणार नाही. अहो मी पूर्ण भारत फिरलो, त्याच्यानंतर आता 5 राज्य कंटिन्यू एक नाही गाव असतो. महिला फार हे असतात, काय म्हणतो आपण त्याला, त्या असं वेगळं काही बोलणार नाही, त्यांना काय कुठली इज्जत खराब करणार नाही. हे काय करतात, नाव बदलून येतात, म्हणजे हे ना मर्द असतात ना स्त्री असतात, हे वेगळंच असते काहीतरी. त्याच्यामुळं बोलणं टाळा, ते काय बोलू नका, आपले विचार खराब करायचे नाहीत, आहे की नाही? बाबासाहेब दादा कुठे म्हणतात? नमस्कार नमस्कार सगळ्याला. चला, भरपूर मित्रमंडळ आहे आणि एवढ्या उशिरा पण मला असं वाटतं 11:35 झालेत. मेघाताई म्हणतायत मी पण संगमनेरची आहे. ओके ओके ताई, धन्यवाद. आणि तुमचं आडनाव काय सुंदर आहे हो, अभंग आराधनेत म्हणतो तो अभंग आहे की नाही? असे सगळे सबस्क्रायबर आहेत माझे. मला असं वाटते 4.5-5 वर्ष झालं माझा चॅनल आहे आणि मला खूप चांगले लोक माझ्या आयुष्यात मला म्हणजे मी कधी असं धांगडधिंगा घालत नाही किंवा या करेंगे वा करेंगे असं नसते. मला असं वाटतं जेन्युअन लोकांपर्यंत गेलं असं, पण फार सामान्य लोक आहेत समाजात. तेल मिरची तेल मीठ लावून उगं काहीतरी व्हिडिओ टाकायचा आणि मग समाजाला त्याच्या काहीतरी वेगळं जी माहिती आहे जे आमच्याकडे असं असते बा, तुमच्याकडे काय आहे? या गोष्टी आपण एकमेकाला देवाणघेवाण करू शकतो. अहो भाऊ, सोलार नाही का? मी भालगाव छत्रपती संभाजी. दिवळे साहेब नमस्कार नमस्कार. अजून काही आलेला नाही आहे भालगाववाले. आम्हाला आहे ना मी भरलेला आहे त्याचा फॉर्म मागून, आमचं काही आलेलं नाही, ऑनलाईन भरलं होतं. चाचा गाव कौन सा है आपका? साहेबराव हमारा गाव है अहिल्यानगरमध्ये श्रीगोंदा. सचिन दादा नमस्कार. काय तुम्ही लावलं की यंदा पुन्हा पार्सले वगैरे लावले? काय नियोजन लावले सध्या यंदा, काय पीक आहे? अभिजित म्हणता शुभरात्री साहेब, शुभ दीपावली. ओके, शुभ सगळ्याला ॲडव्हान्समध्ये बरं का, शुभ दीपावली. तसं दिवाळीच्या आदल्या दिवशी आपण लाईव्ह घेणार आहेत आणि सगळ्याला 100% एक 10-20 मिनिटाचं. संदीप दादा, तुमचे विचार व बोलणं मला खूप आवडतं हो सर, धन्यवाद. जे सबस्क्रायबर आहेत ना ते मला असं वाटतं एक विचारी असतात, थोडेफार मागं पुढं होतात विचारांना, पण समविचारी असतात. म्हणजे फॉलोअर्स म्हणजे काय असतं किंवा सबस्क्रायबर म्हणजे काय, त्या विचाराशी थोडंफार तरी सहमत असणे किंवा ते विचार आवडणे. आवडणार म्हणजे तुमचे मला विचार आवडणार, त्याच्यानंतर आपली एक जी कनेक्टिव्हिटी तयार होती त्याला म्हणतात सबस्क्रायबर किंवा फॉलोअर. असं काही कोणी कोणाला फॉलो करत नाही, कारण असे भरपूर व्हिडिओ किंवा भरपूर चॅनल आहेत, इन्स्टा आहे, फेसबुक आहे. आता मला आपल्या चॅनलला आहे ना, मी सगळ्यांचा आपला चॅनल, आपल्या चॅनलला जवळजवळ महिन्याला 15 ते 16 कोटी लोक बघतात. मग एवढे सबस्क्रायबर नाही होत, कारण त्यांचे विचार आपल्याशी नाही मिळतात. एखादी कॉमेडी आवडली ठीक आहे, ओके चला, म्हणजे असं एक प्रत्येकाचा भाग असतो. सगळ्याच गोष्टी सगळ्यांना आवडणार असं नाही, पण माझे असे काही व्हिडिओ असतात ते मला मला आवडत नाहीत. कधी कधी अपलोड झाल्यानंतर कळतं अरे व्हिडिओ तर मलाही आवडला नाही आणि त्याची पुढून स्तुती होती. मला असं वाटतं लोक मला नाराज करायला मागे आपल्या किंवा आमच्या परिवारावर प्रेम करतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही मला जाणवते, कारण आम्ही 17व्या वर्षी मी घर सोडलं, मिलिटरी 17 वर्षी केली आणि आताही 5-7 वर्षापासून आपण बाहेरच येतं, समाजामध्ये फिरतो. समाजाचे विचार आणि समाजाविषयी चांगले विचार असणं मला म्हणजे माझ्या मनाला पटतं.
आपल्याकडून कोणाला चांगलं झालं नाही तर वाईट तर अजिबात करायचं नाही, हे माझं स्वप्न आहे म्हणजे पहिल्यापासूनच. हॅलो काका, तुमच्या व्हिडिओ खूप छान असतात, तुमची फॅमिली पण छान आहे, तुमच्या दोन्ही मुली पण खूप छान आहे. धन्यवाद धन्यवाद. My TCLTV धन्यवाद. दादा आहेत का ताई मला माहिती आहे, पण सगळं धन्यवाद. आणि चला, गप्पा भरपूर मारायच्या असतात, पण आता वेळ भरपूर झालेली आहे, तुम्हाला झोपायचं आहे आणि आमचं आहे जागरण, बरोबर आहे की नाही? किती भरले चाललंय भरणं, म्हणजे आता झाली बऱ्यापैकी ओली लाईन झाली. तुम्हाला दाखवतो एक मिनटं. असं आहे आमच्याकडची पद्धत. हे बघा, हे आंबा किती सुंदर आहे, याला फुटवा किती भारी आला का, जबरदस्त. याची कटिंग मी काय केलं तर माहिती आहे का, आंबा लावताना छोटा लावलेला आहे त्यांनो, कारण जर मोठा आंबा लावला ना तर त्याचं खोड बळकट होत नाही. मी तसे आंबे कोकणातून आणले होते पहिले, दीड दीड दोन दोन वर्षाचे. पण झालं काय माहिती आहे का, हे बघा आता पाणी बसलेलं आहे. अजून एक तासभर जर सोडलं तर अजिबात टेन्शन राहणार नाही, पुन्हा 5-6 दिवस पाणी द्यायची गरज नाही. तर चला, शेळके म्हणताय सर तुम्ही खूप व्हिडिओ छान बनवता, धन्यवाद धन्यवाद. संदीप दादा गुड नाईट. शीतलताई म्हणताय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. शीतलताई नमस्कार, सर्वांना नमस्कार. टाईम भरपूर झालेला आहे आणि आजकाल आपलं आहे ना बऱ्याचशा माणसाच्या आयुष्यात अडचणी असतात, समस्या असतात आणि माणूस मनोरंजन करायला यूट्यूबला येतो किंवा पुन्हा याला फेसबुकला येतात, काहीतरी आपला ताणतणाव कमी करण्यासाठी तो व्हिडिओ बघत असतात. आपल्याकडं वाचन कमी झालं आहे, म्हणजे माझंही, तुमचंच नाही, माझंही वाचन कमी झालं आहे.